नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि हा पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, पण मी इथे पूजा नाही मांडलेली आहे. तुम्हाला सांगतेच मी पुढं की पूजा का नाही मांडलेली आहे ते. तर आणि आता गुरुवार असल्यामुळे उपवास आहे. तर आता इथे पनीरची भाजी मी करणार आहे, तर ते कशी करणार आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग करूया पालक पनीर. आज मी इथे छान पालक पनीर करणार आहे. त्यासाठी पालक थोडी घेतलेली आहे. आमच्या दोघांचा स्वयंपाक असतो म्हणून काही जास्त लागत नाही. मी इथे छान पालक स्वच्छ धुवून पूर्ण कापून घेतलेली आहे आणि नंतर 2 टोमॅटो घेतले आहे. 2 छोटे छोटे आहे म्हणून 2 घेते, मोठा असला तर मी एक घेतला असता. छान असं तिथे ते पण स्वच्छ धुवून मी इथे छान कापून घेतलेलं आहे. कारण की कोणतीही भाजी करायची असली तर पहिले आपल्याला पूर्ण नियोजन करावं लागते. आणि इथे छान स्वच्छ धुवून मी इथे कढईमध्ये थोडं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये हे बघा मी इथे छान तयारी करून घेतली आहे पालक, टोमॅटो आणि कांदा. आणि इथे छान मग मी नंतर आपलं हे थोडे लसणाचे तुकडे हे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे छान निवडून आणि तो पण तेलात टाकला आहे. नंतर मी इथे आता टोमॅटो टाकत आहे. छान असं मऊसूत शिजलं ना म्हणजे भाजी खूप छान होते आणि ग्रेव्ही पण खूप मस्त येते. म्हणून छान असं 2-3 मिनिट छान परतून घेत आहे, त्याला थोडं शिजू देत आहे, म्हणजे प्युरी आपली छान नरम आणि छान छान होऊन जाते. टोमॅटो हे छान मऊ छान शिजलं ना आपलं प्युरी मस्त छान मऊ होते आणि टोमॅटोला हे थोडंफार पाणी सुटतात, म्हणून हे छान 2-3 मिनिट छान मी मस्त मस्त छान शिजू देत आहे. त्याच्यावर झाकण ठेवून 4 कांदा पण टाकलेला आहे मी आणि नंतर त्याला मिक्स करते आणि झाकण ठेवून मी 3 ते 4 मिनिट इथे हे शिजू देत आहे. आणि कांदा आणि टोमॅटो छान मिक्स झाला म्हणजे त्याला छान पाणी सुटते. आणि इथे बघा हे झालं आहे. नंतर झाकण ठेवलं आहे 5 मिनिट तरी मी याला छान होऊ देते. हे बघा 5 मिनिटानंतर मी इथे झाकण काढून पाहत आहे, तर बघा किती छान मस्त मऊसूत शिजलेलं आहे. जेवढं तुम्ही छान मिक्स कराल ना त्यांना ते खूप छान होतात. पालक तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, म्हणजे कसं मी इथे थोडंसं आमच्या दोघा तिघाच्या अंदाजाने घेतलेलं आहे, कारण की मेंबर किती आहे त्या हिशोबाने आपण किती भाजी बनवणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला इथे पालक घ्यायचा आहे. पालक हा दिसताना थोडा जास्त दिसतो, पण नंतर ते प्युरी वगैरे झाल्यावर छान त्याच्या क्वांटिटी व्यवस्थित होऊन जाते. पालक पण मी सगळ्या ह्याच्यात छान मिक्स करून घेत आहे, म्हणजे काय मिक्स झालं म्हणजे व्यवस्थित मिश्रण छान तयार होते त्याचं. सगळं छान मिक्स झालं ना म्हणजे त्याची चव पण छान येते, त्या सगळ्याचा जिन्नस त्याच्यात छान उतरते.
आणि गॅसचा पावर कमी याच्यावरच छान शिजवायचा आहे. मी इथे अजून 5 मिनिट त्याला छान शिजू देते. नंतर मी इथे त्याला थंड करून घेतलेला आहे आणि मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान ही प्युरी काढणार आहे. आणि बघा पूर्ण पालक बघा किती छान हे झालं आहे. दिसताना आपल्याला क्वांटिटी पालकची खूप जास्त वाटत होती, पण शिजल्यावर बघा इथे किती कमी झालेली आहे. आणि हे बघा इथे प्युरी मी करून घेतली आहे तयार. छान मिक्सरमध्ये किती छान बारीक झालेलं आहे आणि किती कमी वाटत आहे. आता घेताना पालक किती जास्त वाटत होती, आता किती कमी वाटत आहे. तर तेल टाकलं थोडं कढईमध्ये आणि त्याच्यात थोडं जिरं टाकून घेत आहे. आणि नंतर मी धन्याचा बुरका वगैरे इथे छान मिक्स केला. कोणी काय करतं, सगळं मसाले छान पहिलेच पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करून घेते, तसं मी तसं करत नाही. मी डायरेक्ट कढईमध्ये टाकते. कधी कधी दोन्ही प्रकारच्या भाज्या करते मी, तशी पण करून बघते आणि अशी पण करून बघते. इथं कढईमध्ये थोडं हळद तिखट, तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखट घ्या. मी इथं 3 चमचे घेतलेले आहे, कारण की मला थोडी भाजी झणझणीत लागते आणि म्हणून मी इथं 3 चमचे तिखट घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि हा बघा हा पनीर मसाला आहे, तो मी याच्यात ॲड करून घेते. 2 चमचे मी ॲड करून घेतलं. हे मार्केटमध्ये सहज मिळून जाते पनीर मसाला म्हटलं तर. मी इथे छान हे 2-3 चमचे हे पण टाकून घेतलेले आहे. आणि फोडणी इथे छान मिक्स करून घेत आहे. फोडणी छान मिक्स झाली ना, छान शिजली ना की भाजीला चव खूप छान प्रकारे येते. आणि नंतर मी इथे पालक पण टाकत आहे, प्युरी आपली दोघांच्या अंदाजाने टाकते, कारण की अदवाईची भाजी ही थोडी वेगळी करावी लागते, त्याला पण प्युरी ही वेगळी करत असतो थोडी. आणि ही तर तिखट जास्त असल्यामुळे पालक थोडं ही क्वांटिटी कमी वाटत आहे पालकची, कारण की मला भाजी तिखट चालते म्हणून मग मी तिथं तिखट केलेली आहे. आणि भाजीचा रंग हे तुम्हाला थोडा लाल दिसत असेल. मी इथे छान पालक मस्त शिजवून घेत आहे मसाल्यामध्ये. आणि नंतर मी इथे 2 चमचे, 1.5-2 चमचे तुमच्या अंदाजाने तुम्ही इथं ते मीठ टाकू शकता. मी इथे थोडंसं 1.5 चमच मीठ टाकलेलं आहे, कारण की भाजी तिखट बनवली तर मीठ तशाच प्रकारे लागते. आणि मी नंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे. हे बघ किती छान मिक्स झालं, किती छान शिजलेलं आहे. त्याला छान 5-10 मिनिट असंच शिजू देते. फोडणी छान झाली ना का चव खूप छान लागते. आणि मी ते छान मस्त शिजू देईन त्याला 5-10 मिनिट. आणि नंतर 5-10 मिनिट शिजल्यावर मी इथे छान पनीरचे तुकडे याच्यात टाकत आहे. ते पण छान आपल्याला 5-10 मिनिट छान शिजू द्यावं लागते आणि नंतर भाजी ही आपली रेडी होऊन जाते. <clears throat> तुमच्या इच्छेने तुम्ही इथे पनीरचे काप हे बारीक बारीक किंवा मोठे पण करू शकतात. मला हे मीडियम साईजचे हवे होते म्हणून मी मीडियम साईजचे केले.
तर इथे पनीरची भाजी झालेली आहे, आता शिजत आहे थोडी. तुम्ही मला नक्की सांगा की पनीरची भाजी माझी कशी झाली आहे, कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि काय चुकलं काय नाही हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा पद्धतीने करता वगैरे.
तर भरपूर जणांना हा प्रश्न पडला असेल की मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरूवारची पूजा मी का नाही मांडलेली आहे. तर आमचे घरमालक जे आहे ते एक्सपायर झालेले आहे. म्हणजे जे आमचे घरमालक होते ते एक्सपायर झालेले आहे, म्हणून मी ही पूजा नाही मांडू शकली आहे. श्री अंबादासजी किनाके हे सोमवारी दुपारी 12:30 वाजता एक्सपायर झाले होते आणि आम्ही त्यांच्याकडे रेंटने राहतो, म्हणून त्याच कारणाने मी पूजा नाही मांडलेली आहे. आणि त्यांचा मुलगा म्हणजे आप्पाजींचा मुलगा आणि माझे मिस्टर एकाच शाळेवर शिक्षक आहे आणि आमचे संबंध हे खूप छान आहे. आम्ही त्यांच्याकडे रेंटने राहतो वरती, म्हणून मी ह्याच कारणाने पूजा नाही मांडलेली आहे. कारण की सगळीकडे त्यांना पण सुतूक आहे आणि त्यांच्याच घरी आपण कोणतंही चांगलं कार्य आता सध्या नाही करू शकत, म्हणजे पूजाविधी वगैरे नाही करू शकणार. म्हणून मी असं ठरवलं होतं की मी ही गुरुवारची पूजा, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा ही नाही मांडणार, चांगलं नाही वाटत, कारण की त्यांच्याच घरी करायचं आणि त्यांना सुतक आहे आणि त्यांची तेरवी पण झाली नाही, म्हणजे सोमवारी वारले तर गुरुवारपर्यंत 4च दिवस झाले होते त्यांना. म्हणून मग असं ठरवलं होतं मी की ह्या वर्षी मी नाहीच मांडणार.
त्यांचे आणि आमचे संबंध ही खूप छान पद्धतीचे आहे, कारण की एवढे दिवस त्यांच्याकडे रेंटनं राहिल्यावर आणि असे आमचं शाळेचं रिलेशन सुद्धा आमचं खूप छान पद्धतीचं होतं आहे आणि ते राहणारही पुढे पुढे तसंच. आणि म्हणून मी ह्याच कारणाने मी म्हटलं की 13ही दिवस नाही झाले त्यांचे, 10 दिवसही नाही झाले, 13 दिवसही नाही, त्यांना एक्सपायर होऊन मुळात 4च दिवस झालेले आहे. तर कसं चांगलं नाही वाटत पूजा मांडायला, म्हणून मी पूजा ठरवली होती की ह्या वर्षी मांडणारच नाही. तर तुम्ही मला सांगाल की कमेंटमध्ये की आता हा गुरुवार ते नाही मांडायला, पुढचे गुरुवार मला जमते नाही जमत. तर मुळात मला असं वाटते की पुढचे पण गुरुवार मी ह्या वर्षी नाहीच मांडले पाहिजे. पण तुम्ही मला सांगा की मांडू शकते नाही मांडू शकत, मला तेवढं नाही कळलं, म्हणून मी हा गुरुवार नाही मांडला. मला पण मुळात चांगलं नव्हतं वाटत. आणि माझा मुलगा जे अद्वय आहे त्यांच्याकडेच राहतो, त्यामुळे त्यांना ओवाळ तुम्ही पाहिलं असेल भाऊबीजचा व्हिडिओ. आमचे रिलेशन हे खूप छान पद्धतीचे होते आणि म्हणून मी ठरवलं होतं की चांगलं नाही वाटत, त्यांचंही दुःख म्हणजे आपलंही दुःखच आहे अशा ह्याच्यात, आणि अशा ह्याच्यात हात देवाला आपण हात पण नाही लावत. तर म्हणून म्हटलं ठरवलं होतं की नाही करावं बा. तर तुम्ही मला सांगा की जमते नाही जमत, कसं आहे काय आहे. आणि ते बिमारच होते ते आप्पाजी, आणि त्यांना सोमवारी दुपारी स्वर्गवास झाला आहे. सगळे पाहुणे वगैरे आले होते. मी पण त्यांच्याकडे 4 दिवस होते, कारण की त्या ताईंना मदत करायला एवढ्यात कोणी नव्हतं, म्हणून मी पण त्यांच्याचकडे खाली वरचं सगळं करून खाली जात होते त्यांना मदत करायला. मला गावाला एखादी वेळ नाही गेलं तरी आम्हाला खूप छान पद्धतीचे इथं करमते.
कारण की रिलेशनशिप बॉन्डिंग आपल्या एकमेकांसोबत चांगला असला ना की छान वाटते. आणि आम्ही त्यांच्या घरचं त्यांना आम्ही आमच्या घरचं आणि आम्हाला पण ते त्यांच्याच घरचं वाटतं, म्हणजे संबंध असे झालेले आहे असं वाटते. आम्हाला असं फिलिंग नाही येत की आम्ही यांच्याकडे रेंटने राहतो वगैरे, कारण की आम्हाला इथे साधारण 3.5-4 वर्ष झाले आणि माझ्या अद्वैचं म्हणजे अर्ध बालपण तर इथेच चाललेलं आहे, अर्ध गावाला अर्धे इथे. आणि त्यांच्यासोबत खालच्या सरांसोबत आणि त्यांच्यासोबत माझ्या अद्वैचं हे बॉन्डिंग हे खूप छान प्रकारचं आहे. आणि मग मला मुळातच तसं मग इच्छा नाही झाली की काही करावं वगैरे असे म्हणून मी फक्त उपवासच पकडत आहे. मी पोथी पण नाही वाचणार, कहाणी पण नाही वाचत आहे, पोथी पण नाही वाचत आहे आणि पूजा पण नाही मांडत आहे. सध्या मी आपल्या स्वतःच्या देवाची इच्छा, घरच्या देवाची पण पूजा मी नाही मांडणार आहे, करणार नाही आहे काही दिवस. मी ठरवलं होतं की तेरवी होतपर्यंत काही देवाला हात नाही लावावा, कारण सगळीकडे लागलूक होते, सगळे पाहुणे वगैरे इकडे होते, जेवणं खावणं इथं वरती चालू होते, मी त्यांच्याकडे गेली होती. सगळं आपलं पूर्ण स्वच्छ होतपर्यंत देवाला हात नाही लावणार, काहीच नाही करणार आहे. म्हणून मी ह्याच कारणाने पूजा नव्हती मांडत गुरुवारची. भले आपण रेंटने राहत आहोत, अलग आहो, पण आपण मुळात त्यांच्याच घरी आहो ना, म्हणून असं विचार झाला की नाही करावं बा काही, हेच कारण होतं म्हणून मी पूजा नाही मांडली. तर तुम्ही मला सांगा की पुढं जमते नाही जमत हे तुम्ही मला सांगा. आणि चला आता व्हिडिओ एंड करते, कारण की मला आता 1:30 वाजत आहे. अद्वैला स्कूलला आणायला जायचं आहे. अद्वैची स्कूल टायमिंग 9:30 ते 1:30पर्यंत आहे. त्याला आणायला जावं लागते, कारण की हे शाळेत जाते आणि त्याची जबाबदारी आणण्या नेण्याची माझ्यावरच आहे, तर त्याला आणायला जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ठीक आहे, बाय बाय.